Chanakya Mandal Pariwar.
Chanakya Mandal परिवार स्पर्धा परीक्षा, व्यक्तिमत्व विकसन आणि करिअरचा विकास यासाठी Chanakya Mandal Pariwar.
Chanakya Mandal Pariwar. प्रशासन हे देशसेवेचं साधन आहे असं मानणाऱ्या युवकांसाठी U P S C, M P S सीचे मार्गदर्शन.
प्रवेश परीक्षा दिनांक दोन जून रोजी.
संपर्क Chanakya Mandal Pariwar, पुणे. दूरध्वनी
शून्य दोन शून्य दोन चार तीन तीन आठ पाच चार दोन आणि दोन चार तीन दोन एक एक सात सात. Chanakya Mandal Pariwar, career घडवण्यासाठी Chanakya Mandal परिवार.
Chanakya Mandal Pariwar. Career घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.
सर्व माता-पिता, बंधू भगिनी आणि मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आता माहितीच आहे की नेहमीप्रमाणे आपण दर सोमवार आणि गुरुवारी जसे आता भेटायचं ठरवलंय तसं आता पुन्हा एकदा पुणे आकाशवाणी केंद्रावरून मी अविनाश धर्माधिकारी तुमच्याशी गप्पा मारतोय. यावेळी आपण गप्पा मारायला विषय ठरवलेला आहे करिअर घडवताना. आणि करिअर घडवताना या गप्पांमध्ये आज मी तुमच्याशी बोलणार आहे करिअर घडवण्याविषयीच्या काही चुकीच्या आणि काही ठोकळेबाज समजुती, त्याचे आपल्या आयुष्यावर होणारे परिणाम आणि त्या चुकीच्या समजून घेता घेताच आपल्याला बरोबर दिशा कोणत्या आणि मग करिअर उर्फ जीवनक्रम योग्य दिशेने आपण आपला घडवायचा म्हणजे काय, हे असं सूर्यप्रकाशासारखं उजळत जाणार आहे आणि आपल्याला स्वच्छ दिसणारच आहे. आधी नेहमीप्रमाणे माझ्या प्रचंड लाडक्या, खरोखर टॉप टेन पैकी एक म्हणावं अशा जोक्समधला एक जोक सांगतोय. खरं म्हणजे या उरलेला दिवसभर एवढ्या जोकवर जरी आपण विचार चिंतन करत बसलो आणि दिवसाच्या वेळोवेळी हसू आलं मुख्य म्हणजे, तर मी समजून चालणारे माझा दिवस सार्थकी लागला. हसणं हा पण एक करिअरचा महत्त्वाचा भाग आहे. विमानाच्या शोधाची शंभर वर्ष जेव्हा पूर्ण झाली तेव्हा एका माणसाच्या डोक्यात कल्पना आली की शताब्दी साजरी कशी करूयात, तर मुंबईहून पुण्याला बलूननी येऊ. आता जाता जाता ऐकून ठेवा की एक म्हणजे प्राचीन भारताच्या मध्ये निश्चितपणे विमानाची विद्या होती. त्यानुसार एकोणीसाव्या शतकाच्या शेवटाकडे तळपदे नावाच्या गृहस्थांनी गिरगाव चौपाटीवर विमान उडवलं होतं आणि लोकमान्य टिळकांनी त्यावर संपादकीय पण लिहिलं होतं. आणि मला इंटरनेटवर काल आजमध्ये असं सापडतंय की आता ते मूळ विमानविद्येवरचं पुस्तक हार्वर्ड विद्यापीठाने पण मागवून घेतलंय अभ्यासासाठी.
अर्थातच आपण आपला देश, आपली संस्कृती याचा अभ्यास दुसरे कोणीतरी करतायत आणि आपण फक्त मनामध्ये एक न्यूनगंड बहुधा ठेवत जगणं शोधायचा प्रयत्न करतो, यातनं पण मुक्त होणं हेही तुमचं माझं करिअर आहेच. पण अर्थात हे असं जाता जाता आणखी जाता जाता एक गंमत म्हणजे आजच्या विषयाला तर धरून फारच मोलाचं आहे, ते म्हणजे आधुनिक काळात ज्यांनी विमानाचा शोध लावला आणि आता गेली एकशे अकरा वर्ष हे जे एव्हिएशन विमान, ते प्रवाशांचं किंवा फायटर युद्धाची, ती आधुनिक विमान विद्या ज्यांच्यापासून सुरू झाली, म्हणजेच ज्यांनी एकोणीसशे दोन साली पहिलं विमान उडवलं, ते आहेत राईट बंधू दोघं. ते शाळेमध्ये नापास झालेली मुलं होती, शाळेमधून गळालेली मुलं होती. म्हणजेच सांगायचं तर पुस्तकी अभ्यासामध्ये ज्यांना मागे पडलेले, कमी बुद्धीचे, टक्क्यांच्या भाषेतल्या, म्हणून हे एका सायकल दुरुस्तीच्या दुकानामध्ये कामगार म्हणून काम करत होते. पण सायकल दुरुस्तीच्या दुकानात कामगार म्हणून काम करताना डोक्यातलं स्वप्न विमान तयार करायचंय. त्यांनी फावल्या वेळात त्या सायकलच्या दुकानात काम करता करता सायकलीचे जे स्पेअर पार्ट्स आहेत वेगवेगळे, त्याचा उपयोग करून पहिलं विमान उडवलं एकोणीसशे दोन. आपल्याला करिअर घडवण्यासाठी सुद्धा ही गोष्ट महत्त्वाची आहे. पण त्या विमानाच्या शोधाला जेव्हा शंभर वर्ष पूर्ण झाली, बास एका माणसाच्या डोक्यात कल्पना आली की शताब्दी आपण साजरी करूयात मुंबईहून पुण्याला बलूननी येऊन. आता विमानाच्या शोधाची शताब्दी साजरी करायची बलूननी येऊन, हे सुचणारा माणूस पुण्यातलाच असावा लागणार, हे मी तुम्हाला वेगळं सांगायला नको. तर मग सगळा मीडिया उपस्थित होता, पत्रकार होते, फोटो काढले गेले, टाळ्या वाजवल्या गेल्या, हार फुलं गुच्छ, मग बलून खालचा जो स्टोव असतो तो पेटवला, गरम हवा बलूनमध्ये भरत गेली. हा माणूस त्या बलूनला जोडलेल्या टोपलीमध्ये उभा राहिला, निघाला आकाशामध्ये पुण्याकडे यायला. तुमच्या लक्षात असेल की पहिलं विमान तिकडे उडवलं गेलं होतं जुलै महिन्यात, म्हणून इकडे जुलै महिना. मग तुमच्या हे पण लक्षात असेल की तो आपला मान्सूनचा आहे आणि यावर्षीचा मान्सून आता वेळेत येणार आहे, नवे नवे वेळेपूर्वी थोडा आधी येणार आहे, अशा तर बातम्या आपण ऐकतो आणि आतुरतेने वाट पाहतो, कारण दुष्काळाचा सामना महाराष्ट्रातली फार मोठी जनता करते. तर हे दिवस मान्सूनचे, वाटेमध्ये कुठेतरी आला वारं, वादळ, पाऊस, सगळी त्याची बलूनची यंत्रणा मोडून तोडून गेली. त्याला काही कळेच ना आपण कुठे आहोत, भरकटला. आणि मग आता शोधलं तर पाहिजे ना पुण्याकडे जायचं कसं, त्या आकाशातनं कसं शोधणार, सांगायला कोण आहे ओ दादा पुणे कुठे आहे सांगा ना जरा म्हणून. म्हणून त्यांनी बलूनमधली हवा ॲडजस्ट करून असा जमिनीपासून चाळीस फुटावर खाली उतरला. त्याला दिसलं खाली एक शेत आणि शेतामध्ये कोणीतरी काम करत होता. म्हणून यांनी आकाशातनं त्याला हाक मारलं आणि विचारलं, वेअर ॲम I, मी कुठे आहे?
हा जमिनीवर जो माणूस शेतात काम करत होता त्यांनी वर बघितलं आणि तो बलूनमधल्या माणसाला म्हणाला, you are hovering at a distance of forty feet from soil. तू जमिनीपासून चाळीस फुटावर लटकतोयस. बलूनमधला माणूस हसला, म्हणाला, it is very clear that you belong to I T sector. हा जो जमिनीवरचा माणूस, बलूनमधला माणूस म्हणाला की अरे तू I T, information technology, computer, संगणक, I T सेक्टरमधला तू दिसतोयस. शेतातला माणूस दचकला. तो खरंच I T सेक्टरमधला होता, पण I T sector dot com bust असं म्हणतात. कंपन्या अनेक बंद पडल्या, त्यांना मंदीच्या लाटेचा त्रास झाला, म्हणून हा बिचारा पुन्हा गावाकडे येऊन शेती करत होता. तर दचकला तो की तू कसं काय ओळखलंस? तो म्हणाला बलूनमधल्या माणसाला, ओ my God, तुला कसं कळलं मी I T सेक्टरमधला आहे? तर बलूनमधला माणूस म्हणाला, because the information you gave is technically sound but practically useless. तू जी माहिती दिलीस ती तांत्रिकदृष्ट्या बरोबर आहे, पण व्यवहारामध्ये तिचे उपयोग काय शून्य आहे. आता न दचकता जमिनीवरचा माणूस म्हणाला, that just proves that you belong to management sector. आता दचकायची वेळ विमानातल्या माणसाची होती, बलूनमधल्या माणसाची होती. तो म्हणाला, ओ my God, तुला कसं कळलं? आता जमिनीवरचा माणूस म्हणाला, because you don't know where you are, where you are going, still you expect me to guide you. कारण तुला कुठं आहेस माहिती नाही, कुठं चाललायस माहिती नाही, पण तुला अपेक्षा आहे मी तुला दिशा दाखवावी. ही मित्र हो करिअरच्या शोधाची कथा आहे. काही ठोकळेबाज कल्पना. विमानाची शताब्दी आपण बलूनमधनं जाऊन साजरी करतो तसं टेक्नॉलॉजिकली मागे पडलेलं काहीतरी वेगळंच थिंकिंग. काळ बदलला, टेक्नॉलॉजी बदलली, शिक्षणाची मूळ सूत्र आहेत समान, पण ती दोन्ही समान सूत्रांचा बदलत्या काळाशी मेळ न घालता आपण काहीतरी ठोकळेबाज कल्पना घेऊन पुढे निघालो. मग अर्थातच आपल्या करिअर घडवण्यात सुद्धा वाटेमध्ये येतं वारं, वादळ, पाऊस. मग आपल्या करिअर घडवण्याचं जे बलून आहे त्याची सगळी यंत्रणा मोडते. आणि मग कोणाला विचारावं तर ज्याला विचारतो हे असले काहीतरी तांत्रिकदृष्ट्या बरोबर पण व्यावहारिकदृष्ट्या शून्य उपयोगाची अशी माहिती सांगतो. आपण जर सहज तपासून पाहिलं की करिअर घडवण्याची काही समान सूत्र आत्ताची कोणती, तर तुमच्या लक्षात येईल की एक पहिलं सूत्र आहे कागदावरचे मार्क म्हणजेच टॅलंट उर्फ बुद्धिमत्ता. आणि करिअर घडवायचं असेल तर कागदावर काहीतरी तुम्हाला भरपूर मार्क असायला पाहिजेत. माझ्या खरोखर मराठी नाट्यसृष्टीमध्ये एकपात्री प्रयोग करणाऱ्या एका मित्राने याला शब्द वापरला आहे की सगळे आत्ताचे विद्यार्थी मार्क्सवादी झालेत.
बास कागदावर मार्क. त्यामुळे दहावी बारावीला कचकावून आपल्याला सत्तर ऐंशी नव्वद ब्याण्णव पंच्याण्णव साडेपंच्याण्णव ninety five point five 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 bar एवढे मार्क मिळवले पाहिजेत. त्याच्यात कुठे जरा एक दोन मार्क कमी पडले बास रिझल्ट लागतो तेव्हा घरामध्ये जणू स्मशान शांतता असते, आकाश कोसळलं, आता माझ्या मुलाचं मुलीचं कसं होणार, म्हणजे सगळं श्रद्धांजली व्हायलाच सुरुवात. एक सूत्र कागदावरचे मार्क म्हणजेच काय ते बुद्धिमत्ता. दुसरं सूत्र आहे, आपण एक कळत न कळत करिअरची उतरंड स्वीकारलेली आहे आणि मनामध्ये ती करिअरची उतरंड डोळ्यासमोर ठेवलेली आहे. आपण असं मानलंय की आधी ते कागदावर भरपूर मार्क मिळवून दहावीनंतर सायन्सला जाता आलंच पाहिजे. पहा तुम्ही लवकरच दहावी बारावीचे निकाल लागतील आणि सरकारने कितीही सेंट्रल ॲडमिशनची पद्धत ठेवली असली, फॉर्म ठेवले असले तरी तुम्हाला दिसेल की कॉलेजामागून कॉलेज जाहीर करतात आमची सायन्सचे ॲडमिशन्स त्र्याण्णव टक्क्याला क्लोज, कॉमर्सचे ॲडमिशन्स एकोणनव्वद टक्क्याला क्लोज, म्हणजे कागदावरच्या टक्क्यांनी ठरणार. इतकंच काय, एखादा मुलगा मुलगी पास का नापास हे सुद्धा कागदावरच्या टक्क्यांनी ठरणार. समजा दहावीला सहा विषय असतात आणि एखादा मुलगा मुलगी पास का नापास कशावर ठरणार? एका जरी विषयामध्ये त्याला शंभरपैकी पस्तीस मिळवता आले नाही तर तो नापास. म्हणजे वाक्य कृपया काळजीपूर्वक ऐका. आत्ताची शिक्षण पद्धती उर्फ परीक्षा पद्धती मुलामुलींवर जे निर्णायक जजमेंट देतं ते त्या मुलामुलींना काय येतं या आधारावर नाही देत, काय येत नाही या आधारावर कपाळावर शिक्के मारले जातात. दरवर्षी जेव्हा दहावी बारावींचे निकाल लागतात, मी पहिल्याच कार्यक्रमात म्हणालो होतो की महाराष्ट्रामधून यावर्षी साधारण अठरा लाख पन्नास हजारपेक्षा थोडे जास्त एवढे दहावीला बसलेत आणि नऊ लाख पंचवीस हजारपेक्षा थोडे जास्त एवढे बारावीला बसलेत. तर माझ्या तर काळजाचा ठोकाच चुकत असतो. याचं कारण तुम्हाला दिसेल की जेव्हा निकाल लागेल पास होण्याचं प्रमाण साधारण सत्तर बहात्तर टक्के असतं. तरी चार पाच वर्षांपूर्वीपर्यंत ते मुळे पन्नास पंचावन्न टक्के असायचं. आता सत्तर बहात्तर टक्के म्हणजे काय, जास्त मुलं जास्त चांगला अभ्यास करायला लागली म्हणून रिझल्टचं प्रमाण वाढलं काय? एक साधी गोष्ट आहे, तो म्हणजे शासनाचा एक प्रकारे धोरणात्मक निर्णय आहे की जास्त मुलामुलींना पास करून उच्च शिक्षणाकडे जास्त मुलामुलींना जाऊ देत, म्हणून ते पासाचं प्रमाण पोचलं सत्तर बहात्तर टक्क्यावर. तरी पण सत्तर बहात्तर टक्के हा आकडा ऐकताना मग लक्षात ठेवा की जेव्हा महाराष्ट्राचे दहावीचे निकाल लागतील त्यावेळेला सुमारे साडेपाच ते सहा लाख मुलामुलींच्या कपाळावर या शिक्षण उर्फ परीक्षा पद्धतीने शिक्का मारलेला असणारे नालायक, तू नापास का रे बाबा, कारण की म्हणे तुला सहापैकी कुठल्या तरी एखाद दुसऱ्या पेपरमध्ये शंभरपैकी पस्तीस मार्क मिळवता नाहीत आले.
अभ्यास असंही दाखवतो की तथाकथित नापास होणाऱ्यांना, मी नापास हा शब्दही वापरत नाही, आवडत नाही मला, तो चुकीचा पण आहे शब्द, मला आवडण्याचाही प्रश्न नाही आहे. तथाकथित नापास होणाऱ्यांपैकी ऐंशी ते नव्वद टक्के मुलं मुली इंग्लिश आणि किंवा किंवा गणित यापैकी एका विषयात नापास झालेले असतात आणि त्यातले पण ऐंशी ते नव्वद टक्के मुख्यतः ग्रामीण भागातले असतात. म्हणजे आम्ही आमची परीक्षा पद्धती काय करते, वय वर्ष सोळा सतरा अठराच्या मुलामुलींच्या कपाळावर शिक्के मारते आहे की तू नापास म्हणजे तू नालायक. जे वय पाय जमिनीत रोवून पण नजर आकाशाकडे लागली पाहिजे आणि आपले पंख पसरून ते आकाश कवेत घेण्याची ताकद असायला पाहिजे, त्या वयामध्ये आपली शिक्षण पद्धती लाखो मुलामुलींच्या कपाळावर शिक्के मारते आहे तू नापास. दुर्दैवाने तेवढ्यावर सुद्धा संपत नाहीये. त्यानंतर सुद्धा मुख्यतः सगळ्यांना अकरावीला प्रवेश हवा सायन्सला, कारण बारावीला पी सी बी किंवा P C M, physics chemistry biology किंवा मॅथ्स हे घेऊन मेडिकल किंवा इंजिनिअरिंगकडे जाणे म्हणजेच काय ते चांगलं करिअर. मग मेडिकल इंजिनिअरिंग जमलं नाही तर सायन्स, पण दहावीला सायन्सला जाण्याएवढे पण मार्क नसले तर कॉमर्स, आणि मग ज्यांना कुठेच दुसरीकडे प्रवेश मिळत नाहीये पण शिक्षण मात्र चालू ठेवायचंय ते मानाखाली घालून म्हणे जातात आर्ट्सला. सगळ्या चुकीच्या समजुती आहेत. केवळ कागदावरचे मार्क म्हणजे बुद्धिमत्ता नाही आणि केवळ पुस्तकी अभ्यास म्हणजेच काय ते बुद्धिमत्ता उर्फ टॅलेंट नाही. केवळ मेडिकल किंवा इंजिनिअरिंग म्हणजे चांगलं क्षेत्र नाही. तर मग ह्या सगळ्या समजुती दूर करून बरोबर समजुती काय आहेत आणि त्याच्यासहित आपलं करिअर कसं घडवूयात हे समजावून घ्यायला पुन्हा भेटूयात आता गुरुवार तेवीस मेला सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी. त्यावेळपर्यंत आणि कायम माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेतच.
Chanakya Mandal Pariwar.
Chanakya Mandal परिवार स्पर्धा परीक्षा, व्यक्तिमत्व विकसन आणि करिअरचा विकास यासाठी Chanakya Mandal Pariwar.
Chanakya Mandal Pariwar. प्रशासन हे देशसेवेचं साधन आहे असं मानणाऱ्या युवकांसाठी U P S C, M P S सीचे मार्गदर्शन.
प्रवेश परीक्षा दिनांक दोन जून रोजी.
संपर्क Chanakya Mandal Pariwar, पुणे. दूरध्वनी
शून्य दोन शून्य दोन चार तीन तीन आठ पाच चार दोन आणि दोन चार तीन दोन एक एक सात सात. Chanakya Mandal Pariwar career घडवण्यासाठी Chanakya Mandal परिवार.
Chanakya Mandal Pariwar. Career घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.